Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदमध्ये जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद. 5 वयोगटातील 118 स्पर्धकांनी नोंदवला सहभाग. स्पर्धा निरीक्षण ठाणे जिल्हा चेस असोसिएशनच्या परीक्षकांनी केले. ठाणे जिल्ह्यातील बुद्धिबळ खेळाडू यांना प्रोत्साहन मिळावे, खेळाला उत्तेजन मिळावे याकरिता ठाणे जिल्हा चेस असोसिएशनच्या मान्यतेने शहापूर तालुका चेस असोसिएशन व RL chess academy यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 4 या वेळेत न्यू आयडल स्कूल वासिंद येथे ठाणे जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेला ठाणे जिल्ह्यातील शहापूर, मुरबाड, कल्याण, भिवंडी, अंबरनाथ, उल्हासनगर तसेच ठाणे या तालुक्यातील स्पर्धकांनी प्रचंड प्रतिसाद देत 5 वयोगटातील एकूण 118 स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला. या संपूर्ण स्पर्धेचे निरीक्षण ठाणे जिल्हा चेस असोसिएशनचे प्रमुख डॉक्टर दीपक तांडेल, मोहित लाडे व इतर 4 आर्बायटर यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. या स्पर्धेतील सर्व खेळाडूंचे परीक्षण स्विच लीग पद्धतीने केलेले होते, तर सर्व स्पर्धकांना 15 मिनिटे चेस क्लॉकवर वेळ दिलेला होता. यावेळी पंचांनी स्पर्धकांच्या जीतवर कॉम्प्युटरमधील सॉफ्टवेअरमध्ये बिनचूक निकाल जाहीर केला. यामध्ये 7 वर्ष वयोगटातील कुमार विनीत भोईर प्रथम, अद्वैत भोईर द्वितीय, चित्रांग थोरात तृतीय आणि देवांश भोईर चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. 10 वर्ष वयोगटातील कुमार विरांश खोंड प्रथम, क्षितिज पाटील द्वितीय, स्वर्णम पाटील तृतीय आणि साईराज पाखरे याने चौथा क्रमांक पटकावला. 14 वर्ष वयोगटातील कुमार चिराग सूर्यवंशी प्रथम, आरुष ठाकरे द्वितीय, चैतन्य कदम तृतीय आणि ईश्वर घुले याने चौथा क्रमांक मिळविला. 18 वर्ष वयोगटातील कुमार अपूर्व वाकचौरे प्रथम, आदित्य जाधव द्वितीय, आयुष गावकर तृतीय आणि मोक्ष सोनार चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. 22 वर्ष वयोगटातील कुमारी वरुणी साने प्रथम, कुमार सिद्धेश्वर लछाने द्वितीय, तसेच तनिष दामोदरे तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. या स्पर्धेत प्रत्येक गटातून एक मुलीला बेस्ट प्लेअर म्हणून गौरविण्यात आले. यामध्ये कुमारी वीणा वरपे, आराध्या चौधरी, आर्या वर्धे, जान्हवी सुरोशे यांचा समावेश आहे. या जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत विजेत्या स्पर्धकांना चार ट्रॉफी व चार मेडल्स, तर प्रत्येक सहभागी स्पर्धकास प्रमाणपत्र तसेच मुलींना बेस्ट प्लेअर म्हणून मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेत सहभागी झालेल्या खेळाडूंना प्रोत्साहन आणि शुभेच्छा देण्यासाठी शहापूर पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी हिराजी वेखंडे, माजी उपसरपंच राजेंद्र भेरे, वासिंद ग्रामपंचायतचे सदस्य विलास उर्फ बाळू धोंडू जगे, सदस्य तथा धावपटू संदीप पाटील, सदस्य प्रवीण सोमासे, समाजसेवक अनंत शेलार, तसेच उद्योजक अनिल मानिवडे, उद्योजक रवींद्र भेरे, उद्योजक भगवान भोईर, निशिकांत शेलार, माजी मुख्याध्यापक शांतकुमार लच्छाने, नितीन खडके, सुधीर काबाडी, शिक्षक सेना तालुका अध्यक्ष विश्वास परटोले आदी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक रिअल लर्निंग चेस असोसिएशनचे अध्यक्ष रुपेश बोराडे यांनी केले, तर सूत्रसंचालन मुकेश दामोदरे व संदीप वाकचौरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्याम शेलार यांनी केले. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी रिअल लर्निंग चेस अकॅडमीचे अध्यक्ष रुपेश बोराडे, उपाध्यक्ष मुकेश दामोदरे, सचिव लक्ष्मण पवार, सहसचिव संदीप वाकचौरे, खजिनदार योगिता बोराडे, संचालक दीपक सुतार, श्याम शेलार, सारिका पवार यांनी विशेष मेहनत घेतली. या स्पर्धेसाठी न्यू आयडल स्कूलचे प्राचार्य अरुण भोईर यांचे विशेष सहकार्य लाभले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.